तुमच्या गावातले असेल किंवा सगळं आहे, तुम्ही दुःख आहे तरी तुम्ही दुःखात असताना देखील लोकांचे दुःख जाणून घेत आहेत. सध्याला फिरत असताना जी परिस्थिती आहे ती नेमकी काय आहे आणि या लोकांना कशी साथ देत आहे?
आज या वाघोरा व या गावातील सर्व परिसरातील गावातील पूर्ण शेती उद्ध्वस्त झालेली आहे. तर शासनाला हीच विनंती किंवा जास्तीत जास्त कशी मदत ह्या सर्व शेतकऱ्याला देऊन उभा करता येईल ह्याच्याकडे बघितलं पाहिजे. दुसरा एक मुद्दा आहे की आमच्या भागामध्ये ह्या वाघोरा गावात जवळजवळ ह्या 4-6 महिन्यामध्ये बऱ्याच चोऱ्याचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. तर ते वारंवार पोलिसाला तक्रार देऊन सुद्धा अजून एक सुद्धा चोर पकडलेला नाही. त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती की आपण इकडे एखादी गाडी चालू ठेवून चोरायचा काही बंदोबस्त केला पाहिजे. जवळजवळ या 7-8-10 गावात बऱ्याच वेळेस चोऱ्या झालेल्या आहेत. तर आज सांगायचा मुद्दा असा आहे की आपल्या पावसाने एवढा हाहाकार माजलेला आहे, त्याच्यामुळं या वाघोरा गावातील व सगळ्या परिसरातील गावातील सर्व लोकांना जास्तीत जास्त मदत शासनाच्या माध्यमातून मिळाली पाहिजे.
अण्णा, निकष काय आहेत मदतीचे ते जनतेला कळले पाहिजे.
निकष आता मला बी तिची काही इतकी जास्त हे नाही माहिती.
हे होते त्यांना म्हणजे स्वतः दुःखात असताना लेकिन दुसऱ्याचं दुःख जाणून घेण्यासाठी आज या ठिकाणी अण्णा आलेले आहेत आणि सगळ्या गोष्टी त्यांनी या ठिकाणी सांगितल्या आहेत. माझ्यासोबत या ठिकाणी बोलण्यासाठी तरुण या ठिकाणी आहेत, जे आपण त्यांना या ठिकाणी विचारणार आहोत. थोडंसं ही जी काय आज तुम्ही उपोषण करताय, कशासाठी उपोषण करताय?
हे धरणे आंदोलन प्रामुख्याने हे मुद्दाम वाघोरा गावात ठेवण्यात आले आहे, कारण की प्रशासनाला बी कळायला पाहिजे, इथं अधिकाऱ्यांनी येऊन इथं ज्या काय व्यथा आहेत ह्या लोकांच्या बघितल्या पाहिजेत. कारण की आम्ही हे आंदोलन किती आडगावला ठेवू शकलो असतो, ते आंदोलन तहसीलच्या दारात ठेवू शकलो असतो किंवा हे आंदोलन बीडलाही ठेवू शकलो असतो. पण प्रशासन ज्यावेळेस इथं डोळ्याने बघन त्यावेळेस जी विदारक परिस्थिती ही त्या अधिकाऱ्याला ह्या गावातच येऊन दिसणार आहे. त्यामुळे ओला दुष्काळ किट्टी आडगाव महसूल मंडळात तात्काळ जाहीर करा आणि मराठवाड्यात, आणि त्यानंतर संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी आणि जे वाढत्या चोरीचं प्रमाण हे वाघोऱ्यात मागील काही दिवसापासून चालले, 5-6 लाखाच्या घरफोड्या झाल्यात, दुकानफोड्या झाल्यात, पंचनामे केलेत, पण पुन्हा आणखीन त्याच्यात काही सुगावा लागला नाही, काय नाही. त्यामुळे तात्काळ ह्या पोलीस प्रशासनाने त्या चोराच्या मुसक्या आवळून तात्काळ या इथे एक गाडी पेट्रोलिंगला पाठवून ज्या परिसरात या वाघोरा परिसरात पेट्रोलिंग चालू करावी आणि त्या चोराचा बंदोबस्त करावा. त्याचप्रमाणे प्रामुख्याने कापूस हे पीक पूर्णतः पाण्यात गेलेलं आहे आणि मागील काही ओढ्याला इथं पाणी आल्यामुळे सगळ्या गावात हे पाणी पसरलेलं असताना सोयाबीन कापूस हे पूर्णतः संपलेलं आहे पीक. यामुळे सोयाबीनला 50,000 रुपये हेक्टरी आणि कापसाला 1 लाख रुपयाची मदत जाहीर करण्यासाठी हे इथं धरणे आंदोलन चालू आहे. आणि पुन्हा प्रामुख्याने एक मागणी की गावात मागच्या काही दिवसापासून जी अतिवृष्टी झाली त्यात अनेकांचे घरं गोठे आणि कंपाऊंड वॉल जे पडझडीचं जे नुकसान झालेलं आहे ते तात्काळ त्यांच्या खात्यात वर्ग करण्यासाठी हे प्रामुख्याने आंदोलन, हे धरणे आंदोलन आज वाघोऱ्यात चालू आहे.
अच्छा. आता या ठिकाणी प्रशासन किंवा राजकीय नेते मंडळी कुणी आलेत का?
राजकीय नेते मंडळाचे दौरे चालू आहेत. आज आतापर्यंत वाघोऱ्यात काही लोकप्रतिनिधी आलेत आणि काही राहिलेत यायचे, पण प्रामुख्याने मी प्रशासनाला विनंती करतो की प्रशासकीय अधिकाऱ्यांनी इथं येऊन तात्काळ इथले जी परिस्थिती झालेली आहे त्याचा आढावा घेऊन शासनाला कळवावे व तात्काळ दिवाळीच्या अगोदर हे सर्व अनुदान शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग करावे ही विनंती आमची सर्व गावकऱ्यांची.
गावकऱ्यांची विनंती. अच्छा, काय सांगाल तुम्ही या ठिकाणी हे सध्या धरणे आंदोलन चालू आहे तुमचं?
या ठिकाणी आम्ही गावकऱ्याच्या वतीनं धरणं आंदोलन सुरू केलेलं आहे. मी सर्वप्रथम PN Marathi channel तुमचे आभार मानतो की तुम्ही प्रशासनाच्या अगोदर आमच्या मागणीला तुम्ही प्रशासनाच्या अगोदर इथं आलात आणि आमची मागणी समजून घेऊन तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहात. तुमचे मी सर्व आमच्या गावकरी शेतकरी बांधवांच्या वतीने मी तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आमचं मागणी अशी आहे की शेतकऱ्यांची जी या अतिवृष्टीमुळे झालेलं जे नुकसान आहे ते कधी न भरून निघणार आहे. शेतकऱ्यांच्या मुलाबाळाचं लग्न करायचं असेल, शिक्षणाचा प्रश्न असतो मुलांचा, आणि केवळ हे शेतकरी शेतकरी असल्यामुळं उदरनिर्वाह हा शेतीवरती चालतो. त्यामुळं शेतकऱ्याला 50,000 रुपये हेक्टरी अनुदान हे मिळालंच पाहिजे. परंतु त्याच्या अगोदर ओला दुष्काळ जाहीर करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की अतिवृष्टी ही खूप झालेली आहे. शेती पूर्ण नुकसान झालेलं आहे शेतीचं, कापसाचं असेल, सोयाबीन असेल व सर्व पिकांचं त्याच्याबरोबरच. त्यामुळे आम्ही या ठिकाणी हे धरणे आंदोलन या ठिकाणी पुकारलं आहे. शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर आम्हाला या दिवाळीच्या अगोदर मदत करावी एवढी मी मागणी करतो सरकारला. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कर्जमाफी. पीक कर्ज हे माफ केलं तर शेतकरी कुठंतरी हे होईल. हमी भावाचा प्रश्न तर कायमच आहे महाराष्ट्रभर. तर मराठवाड्यातील सर्व शेतकरी जे आहेत ते कर्जमुक्त झाले पाहिजे लवकरात लवकर. वाघोऱ्यातील शेतकरी तसेच या ठिकाणी आमच्या गावामध्ये चोरीचं प्रमाण देखील भरपूर वाढलेलं आहे. आम्ही वारंवार पोलिसांना याची कल्पना देत आहोत. त्यांनी या ठिकाणी फक्त पंचनामे करून ते या ठिकाणून गेले आहेत, परंतु आजपर्यंत ते चोरी कोण करते त्या चोराचा तपास अजून पोलिसांना तरी लागलेला नाही. तरी मी माननीय नवनीत कावत साहेब असतील, आपले बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, यांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर आमच्या या गावच्या जे चोऱ्या होत आहेत त्या थांबवाव्यात व हे आंदोलन आमचं सुरू राहील जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत.
जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील असं या ठिकाणी तरुणाने सांगितलेलं आहे. ज्या समजा ज्यांच्याकडे चोरी झाली, ज्या महिलांचं दागिने गेलेले आहेत ते आज आपल्यासोबत आहेत. आई, किती गेले तुमचे दा?
दागिने?
माझ्या का अंगावर 8.5 ग्राम होतं.
साडे किती वाजता गेलं?
घरातलं. 11:30 वाजता.
बरं, फिर्याद दिली?
दिली.
बरं, अच्छा.
आणि घरातलं एक तोळा गेलं.
घरातलं एक तोळा गेला. तपास काही लागला?
पोर लेकराचे दागिने काय गेले.
बरं, तपास लागला का? म्हणजे काही पोलीस परत आलते का तुमच्याकडे तपास लागला म्हणून?
नाही.
नाही आलेच नाही?
नाही आले.
बरं, आता बरं, भीतीचं वातावरण आहे गावात?
पैसे गेले काही 4000 रुपये. भीती वाटते ना मला लय, आता उभा वाटा नाही इथं.
बरं, भीती वाटते?
भीती वाटते.
अच्छा, बरं.
घाबरट होती.
घाबरट होती. अच्छा, तुमचं काय गेलं दागिने?
माझे नथ गेली.
नथ गेली.
पैसे गेले.
पैसे गेले.
हा, आणि हे कानातले घोस.
बरं बरं.
4.5 ग्रामचे घोस होते, 1.5 ग्रामची नथ होती, पैसे होते 10,000 रुपये. हो.
10,000 गेले नगदी?
हो, पैसे ठुलते मी बारक्या लेकाकडे झोपाले, ते हे शंभरचं गोड फोडून नेलं त्यांनी, कुणीच नव्हतं तिथं घरात.
बर अच्छा, हे होते आपल्याकडं हे सगळे जे काय आता सध्याला धरणं आंदोलन या ठिकाणी करत आहेत, त्यांच्या मागण्या आहेत. सध्याला गाव भयभीत झालेलं आहे आणि.